Dhammasurya DLK चॅनलच्या सर्व श्रोत्यांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज आपण बुद्धांच्या शिकवणीचा एक प्रतित्यसमुत्पाद हा सिद्धांत समजून घेणार आहोत. प्रतित्यसमुत्पाद हा बुद्धाच्या शिकवणीचा अत्यंत महत्त्वाचा अंश आहे. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की हा अत्यंत कठीण भाग आहे जो सहज समजणे शक्य नाही, परंतु बुद्धाच्या शिकवणीचा तो गाभा समजला जात असल्याने बुद्धाच्या प्रत्येक शिष्याने तो समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्रिपिटकाचा अभ्यास करताना असे आढळते की buddha त्यांच्या बोधिप्राप्तीचा अनुभव दोन प्रकारे व्यक्त करतात. एक, चार आर्य सत्याचा साक्षात्कार करणे म्हणजेच बोधी प्राप्त करणे व दुसरा प्रतित्यसमुत्पाद समजणे म्हणजेच बोधी प्राप्त करणे. भगवंताच्या वरील विधानावरून लक्षात येते की चार आर्य सत्य आणि प्रतित्यसमुत्पाद यांचे अगदी जवळचेच नाते आहे. मग ह्या दोन्ही सिद्धांतामध्ये कोणती समान गोष्ट विद्यमान आहे? तर एक, कार्यकारण भाव, कारण आणि त्याच्या परिणामाचा नियम, क्रिया आणि त्याची परिणती. चार आर्य सत्य दोन भागात विभागले जाऊ शकते. एक, दुःख आणि दुःख समुदाय. दोन, दुःख निरोध आणि दुःख निरोधाचा मार्ग. आणि ह्या दोन्ही भागात कारण आणि परिणाम ह्याचा संबंध दाखवलेला आहे. दुसऱ्या शब्दात असे सांगता येईल की दुःख हे दुःखाच्या कारणांचा परिणाम आहे आणि त्याचप्रमाणे दुःख निरोध हे सुद्धा दुःख निरोधाच्या मार्गाचाच परिणाम आहे. ह्या दोन्ही भागात कारण आणि परिणाम ह्यांचा संबंध दर्शवलेला आहे. याचा अर्थ असा की ह्याच कार्यकारण भावाचा नियमच कार्यरत आहे. हे नीट पटवून देण्यासाठी buddha एका दिव्याचे उदाहरण देतात. ते म्हणतात, दिवा, वात आणि तेल यांच्या संयोगाने तो जळतो. मात्र वात किंवा तेल ह्यापैकी एक वस्तू जरी नसली तरी दिवा जळणार नाही.
दुसरे उदाहरण रोपट्याचे. रोपटे बीज, माती, पाणी, हवा आणि सूर्यप्रकाश ह्या सर्व घटकांच्या मदतीने वाढते. त्यातील एक जरी घटक कमी अधिक झाला तरी रोपटे वाढणार नाही. कार्यकारण भाव सिद्ध करण्यासाठी अशी अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. परंतु कार्यकारण भावाचा नियम आपल्याला दुःख आणि पुनर्जन्म सिद्ध करण्यासाठी उपयोगात आणायचा आहे. आज आम्ही दुःखी का आहोत किंवा आमचा जन्म आम्हाला लाभण्याचे कारण काय, ह्या गोष्टीचे निराकरण बुद्धांनी प्रतित्य समुत्पादाचा नियम समजावून सांगताना व्यवस्थितरित्या केलेले आहे. ह्या प्रतित्य समुत्पादाला भवचक्र असे म्हटलेले आहे. आणि हे भवचक्र कसे चालते हे समजून घेणे अत्यंत महत्वाचे आहे. कोण्या बुद्धांची जेव्हा बोधी जागी होते तेव्हा अज्ञान अंधकार दूर होतो, तेव्हा त्यांना स्पष्ट जाणवते की हे भवचक्र ज्या आधारावर फिरत आहे त्याचा आस आहे अज्ञान. ह्या अज्ञानामुळेच, ह्या अविद्येमुळेच कर्मसंस्कार बनत असतात. हे कर्मसंस्कारच नवीन जन्म देण्यास कारणीभूत होतात. ह्या संस्कारामुळेच नवीन जन्माचे विज्ञान अर्थात चित्त उत्पन्न होते. ह्या चित्ताला प्रतिसंधी विज्ञान असे म्हणतात. ह्या विज्ञानाच्या कारणाने नामरूप म्हणजेच चित्त आणि शरीर निर्माण होते. नामरूपामुळे सहा आयतन म्हणजेच पाच शारीरिक, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, तसेच सहावं एक मन, असे सहा इंद्रिये उत्पन्न होतात. ह्या सहा इंद्रियामुळे रूप, शब्द, गंध, रस, स्पर्श तसेच धम्म अर्थात चित्त जे धारण करील ते विचार, त्याला धम्म म्हटलेलं आहे. ह्या सहा विषयाशी त्या सहा इंद्रियाचा स्पर्श होतो. स्पर्शामुळे वेदना होते, वेदनेमुळे तृष्णा उत्पन्न होते. सुखद वेदना प्राप्त करण्याची व तिला थांबवून ठेवण्याची तृष्णा, दुःखद वेदनेला येऊ न देण्याची वा तिला दूर करण्याची तृष्णा. तृष्णेमुळेच उपादान म्हणजेच साठवून ठेवण्याची वृत्ती अर्थात आसक्ती निर्माण होते. ह्या आसक्तीमुळे भव तयार करणारे खोल कर्म संस्कार तयार होतात.
ह्या भवसंस्कारामुळे पुन्हा जन्म होतो आणि जन्म होतो म्हणूनच जरा, मरण, शोक, परिदेव, दुःख, दौर्मनस्य आणि उपायास उत्पन्न होतात. अशा प्रकारे दुःखांचा समूह उत्पन्न होतो. buddha आंनी त्याचे वर्णन केले आहे. अविद्या पच्चया संखारा, संखार पच्चया विज्ञान, विज्ञान पच्चया नामरूपं, नामरूप पच्चया सडायतन, सडायतन पच्चया फस्सो, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया तन्हा, तन्हा पच्चया उपादान, उपादान पच्चया भवो, भव पच्चया जाती, जाती पच्चया जरामरण, शोक परिदेव दुःख दौर्मनस्सु पायासा संभवंती. एवमेतस्स केवलस्स दुःखखंदस्स समुदयो होती. अशा तऱ्हेने संपूर्ण दुःख स्कंधाचा समुदय होतो, प्रत्यय होतो. कारण असते म्हणून परिणाम होतो. बीज आहे म्हणून फळ उत्पन्न होते. निसर्गाचा हा सर्वव्यापी नियम आहे. हाच सार्वजनिक, सार्वकालिक, सार्वदेशिक धम्म आहे, जो सर्वांवर सर्व काळ सर्व स्थानी लागू होतो. हा नियम, हा धम्म कोणाचा पक्षपात करीत नाही, कोणावर कृपा किंवा कोपही करीत नाही. इमस्मी सती इदं होती, म्हणजे ह्याच्या होण्याने हे होते. इमस्सुपादा इदम उपजती, म्हणजे ह्याच्या उत्पन्न होण्याने हे उत्पन्न होते. ही शुद्ध वैज्ञानिक गोष्ट आहे. इथे निरर्थक दार्शनिक मान्यतांना वाव नाही. तथागतांना जेव्हा बोधी प्राप्त झाली तेव्हा प्रत्ययाच्या आधाराने उत्पाद होण्याची नैसर्गिक सत्यता त्यांच्या लक्षात आली. दुःख काय आहे ते समजले. दुःखाचे मूळ कारण समजून आले. भवचक्र समजले. भवचक्र तयार करणारा आणि ते फिरवणारी ऊर्जा कोणती याचे रहस्य समजून आले. जेव्हा जेव्हा कोणी प्राणी अविद्या अंधकाराचे जीवन जगतो तेव्हा रागमयी द्वेषमयी तृष्णा निर्माण करतो आणि त्या तृष्णेनेच भवचक्र सतत फिरत राहते न थांबता.
प्राणी चांगल्या किंवा वाईट कर्माच्या आधाराने स्वतःच स्वतःचा भव उत्पन्न करतो. स्वतःच्या जन्माला स्वतःसाठी शरीररूपी घर बांधण्याला कारणीभूत होतो. त्यासाठी दुसरी कोणतीही बाह्यशक्ती किंवा ईश्वर वा परमात्मा त्याला कारणीभूत नाही. दुःख आणि दुःखाच्या कारणाचे सत्य सर्वव्यापी व सार्वजनिक आहे. नैसर्गिक नियमाप्रमाणे शुद्ध धम्मा पवत्तंती, अर्थात शुद्ध धम्म प्रवर्तित होत राहतो. त्याचप्रमाणे दुःख आणि दुःखाच्या कारणांचे निवारण आणि त्या दुःख निवारणाचा उपाय ही सत्य सुद्धा शुद्ध वैज्ञानिक आहे, सर्वव्यापी आणि सार्वजनिक आहे. इमस्मिन असती इदं न होती, ह्याच्या नसण्याने हे होत नाही. इमस्य निरोधा इदम निरुद्धंती, इमस्मी निरोधा इदम निरुद्धंती, ह्याचा निरोध होण्याने हे सुद्धा निरुद्ध होते. यावरून स्पष्ट आहे की दुःखाच्या कारणांचा निरोध झाल्यास दुःखाचा निरोध आपोआपच होईल. बीजच राहिले नाही तर फळ कोठून येईल? प्रत्ययच राहिले नाही तर समुत्पाद कसे होईल? अर्थात जर तुम्ही जागे झालात तर बेहोशी दूर झालीच समजा. म्हणजेच अविद्येचा निरोध झाल्यास कर्मसंस्काराचा निरोध आपोआपच होईल. कर्मसंस्काराचा निरोध झाल्यास नव्या जन्माच्या प्रतिसंधी विज्ञानाचा निरोध आपोआप होईल. विज्ञानाचा निरोध झाल्यास नामरूपाचा निरोध, नामरूपाचा निरोध झाल्यास सडायतन निरोध, सडायतनचा निरोध झाल्यास स्पर्श निरोध, स्पर्श निरोध झाल्यास तृष्णा निरोध, तृष्णा निरोध झाल्यास उपादान निरोध, उपादान निरोध झाल्यास भव निरोध, भव निरोध झाल्यास जन्म निरोध, जन्म निरोध झाल्यास जरा मरण शोक परिदेव दुःख दौर्मनस्य आणि उपायास यांचा निरोध होतो. अशा प्रकारे दुःखांचा कितीही मोठा समूह असला तरी तो पूर्णपणे निरुद्ध होतो, मुळापासून उखाडला जातो, जो पुन्हा डोके वर काढू शकत नाही. म्हणून अविद्येचा निरोध प्रथम करा. अविद्या हे सर्व दुःखाचे मूळ कारण होय. भगवंतांनी यांना पालीत सांगितलेलं आहे.
अविद्या निरोधा संखार निरोधो, संखार निरोधा विज्ञान निरोधो, विज्ञान निरोधा नाम रूप निरोधो, नाम रूप निरोधा सळायतन निरोधो, सळायतन निरोधा फस्स निरोधो, फस्स निरोधा वेदना निरोधो, वेदना निरोधा तन्हा निरोधो, तन्हा निरोधा उपादान निरोधो, उपादान निरोधा भव निरोधो, भव निरोधा जाती निरोधो, जाती निरोधा जरा मरण शोक परिदेव दुःख दोर्मनस्सुपायासा निरुज्झन्ति. एवमेतस्य केवलस्य दुःखखंदस्य निरोधो होतीति. निसर्गाच्या सार्वजनिक नियमानुसार शुद्ध धम्माची एक गोष्ट स्पष्ट समजून येते की ज्या कारणांनी दुःखाची उत्पत्ती होते त्या कारणांनाच मुळासकट उपटून काढल्यास दुःख आपोआपच नष्ट होते. ह्या निरंतर चालणाऱ्या दुःख चक्राला ध्यानपूर्वक पाहिल्यास त्याच्या कारणांना नष्ट करण्याचा मार्ग स्पष्ट दिसायला लागतो. अविद्येच्या अंधकारात बुडालेले असल्यामुळे, तृष्णेच्या बंधनात बांधलेले असल्यामुळे आवागमनाच्या भवचक्रात सर्वजण पिसले जात आहेत. अविद्या म्हणजे अंतर्दृष्टी नसणे, प्रत्यक्ष ज्ञान नसणे. श्रुतमय परोक्ष ज्ञानाने अविद्या किंवा अज्ञान दूर होत नसते. त्यासाठी प्रज्ञा जागवावी लागते. रूप, शब्द, गंध, रस आणि स्पर्श यांच्याशी ज्ञानेंद्रियांचा संबंध आल्यास सुखद वा दुःखद वेदना निरंतर उत्पन्न होत राहते. परंतु मनुष्याला होश नसल्यामुळे, तो जागरूक नसल्यामुळे तो त्याबाबत प्रतिक्रिया देत असतो. वेदनांप्रती मनुष्य प्रतिक्रिया न देता जर साक्षी भाव, तटस्थ भाव कायम राखील तरच तृष्णेचा प्रभाव कमी होत जाईल आणि भवचक्र दुर्बल होत होत त्याच्या कड्या क्षीण होत जातील व एके दिवशी ते भवचक्र तुटून पडेल. यासाठी आर्य अष्टांगिक मार्गाचा अर्थात शील, प्रज्ञा, समाधीचा सतत अभ्यास करावा लागेल. ह्या अभ्यासाने भवचक्राचा अविद्यारूपी आस दुर्बल होत जाईल. भवचक्राच्या सर्व आऱ्या क्षीण होत जातील आणि भवचक्र कोलमडून पडेल. अशा रीतीने भगवंतांनी हा प्रतित्यसमुत्पादाचा नियम लोकांना शिकवला, जनतेला शिकवला आणि दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग सांगितला. ह्या सर्व दुःखाचे मूळ कारण अविद्या आहे असे सांगितले. अविद्येमुळेच माणूस प्रतिक्रिया देत असतो आणि आपले कर्मसंस्कार वाढवीत असतो. हे कर्मसंस्कार नष्ट होणे अत्यंत महत्वाचे आहे. भगवान म्हणतात, हे कर्मसंस्कार मुळासकटच उपटून काढा, म्हणजे ह्या दुःखाला कुठलेही कारण राहणार नाही. त्यांनी त्यासाठी एक उदाहरण दिलं, एक उपमा दिली, ती अशी: एथापी मूले एथापी मूले अनुपद्दवे दढे, एथापी मूले अनुपद्दवे दढे, छिन्नोपि रुक्खम पुनरेह रोहति, एवंपि तन्हानुशये अनुहते, निबत्तति दुःखमिदं पुनः पुनः. याचा अर्थ असा आहे की ज्या प्रकारे एखादे खोड असते, एखादे झाडाचे खोड असते, ते खोड मुळासकट काढले नाही तर त्या खोडालाही पालवी फुटते, आहे की नाही? कारण जी मुळं आतमध्ये रुतलेली असतात ती त्या खोडाला माती, पाणी यांचा पुरवठा करून ते वाढवू शकतात. म्हणून भगवान म्हणतात की तुमच्यातील जे संस्कार आहेत, जे अज्ञानाने निर्माण झालेले दुःख आहे, दुःख समुदाय आहे, तो नष्ट करायचा असेल तर त्याला सुद्धा ह्या झाडाच्या मुळाप्रमाणेच त्याला बाहेर उपटून काढा आणि दुःखाचा नाश करा. आणि त्यासाठी ध्यान साधना त्यांनी सांगितलेली आहे, विपश्यना सांगितलेली आहे. आणि विपश्यना म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्गाचा तो एक प्रॅक्टिकल अनुभव आहे. तो प्रॅक्टिकल अनुभव प्रत्येकाने घेऊन आपले हे तृष्णा, आपले हे अज्ञान दूर करून सुखाचा मार्ग वेगळा करावा, निब्बाणाकडे जाण्याचा प्रयत्न करावा, तरच माणसाच्या ह्या जीवनाची फलश्रुती झाली असे म्हणता येईल. धन्यवाद. jaybhim. आपण ह्या Dhammasurya DLK चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि आम्ही जे प्रतित्यसमुत्पाद आपल्यासमोर सादर केलंय ते आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, ही विनंती. नमो बुद्धाय. jaybhim.